शैक्षणिक वर्षातील प्रवेश प्रक्रिया सुरू झाली की विद्यार्थ्यांना विविध दाखल्यांसाठी धावपळ करावी लागते. त्यासाठी त्यांना महसूल भरावा लागतो. 10वी 12वीच्या परीक्षा झाल्या की महाविद्यालय स्तरावरील प्रवेशासाठी जात दाखला, रहिवासी दाखला, शेतकरी दाखला असे अनेक दाखले प्रवेशादरम्यान जमा करावे लागतात. निकाल जाहीर झाल्यानंतर शैक्षणिक प्रवेशापूर्वी आवश्यक कागदपत्रे काढावी लागतात. मात्र नुकत्याच फडणवीस सरकारने शैक्षणिक कामासाठी लागणाऱ्या दाखल्यांसाठी सरकारला महसूल भरावा लागणार नाही, ही सर्व कागदपत्रे निःशुल्क मिळणार असल्याचे महसूल मंत्री chandrashekharbawankule यांनी सांगितले.
मागच्याही काळामध्ये असे निर्णय झाले होते, पण माननीय देवेंद्र फडणवीसजी यांनी सूचना दिल्या होत्या, आपल्या सरकारने हा निर्णय केला पाहिजे, तो आज आम्ही केला आहे. आता यानंतरच्या कुठल्याही शैक्षणिक कामाकरता म्हणजे जात पडताळणी प्रमाणपत्र असेल, उत्पन्नाचा दाखला असेल, रहिवासी प्रमाणपत्र असेल, नॉन क्रिमिनल प्रमाणपत्र असेल, राष्ट्रीयत्वाचं प्रमाणपत्र असेल किंवा शैक्षणिक कार्याकरता जे जे विद्यार्थी पास होतील त्या सर्वांना विद्यार्थ्याच्या शैक्षणिक कार्याकरता जे जे काही आमचा महसूल विभाग प्रमाणपत्र देतात त्या प्रमाणपत्राला कुठलाही स्टॅम्प लागणार नाही, कुठलाही मुद्रांक शुल्क लागणार नाही, असा निर्णय आमचं सरकार, देवेंद्र फडणवीसजींचं सरकारने घेतलेला आहे. आणि हा निर्णय शैक्षणिक विद्यार्थ्यांच्या आणि त्यांच्या पालकाकरता अत्यंत महत्वाचा आहे.